माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं जे डिझाईन आहे ते करायला शिकणार आहोत. तर यासाठी जे मोती आहेत पिवळे आणि हिरवे घेतलेले आहे, दोन्ही 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे आणि ही सुई घेतलेली आहे ही 7 नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. त्यानंतर जे लागेल साहित्य ते आहे कात्री. तर आपल्याला हे डिझाईन जेव्हा करायचं आहे हे डिझाईन करताना हे जे डिझाईन आहे छोटं तर ते आपल्याला पहिले शिकायचं आहे. ते आलं की नंतर हे व्यवस्थित करता येणार आहे. तर सुरुवात आपण या डिझाईनपासून करणार आहोत. तर सुरुवातीला आपण 4 मोती घ्यायचे आहेत. 4 पिवळे मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या चारही मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो पुढचा मणी आहे त्यामधूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. तर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 3 पिवळे मोती घ्यायचे आहे. 3 पिवळे मोती घेतले. या मोत्यातूनच आता या डायरेक्शननी आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही याच्यातून काढल्यावरती इथून जे आहे इथून काढला, आता या मोत्यातून दोरा काढू आपण. त्यानंतर परत 3 पिवळे मोती घेऊ. 3 पिवळे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथून दोरा काढलेला आहे, या मोत्यातून आता दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अजून परत 3 पिवळे मोती घ्यायचे आहे. 3 पिवळे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच हे 3 मोती घेतलेले आहे, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहे.
त्यानंतर परत हा जो पिवळा मोती आहे या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर परत 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि 2 पिवळे मोती घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढायचा आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढायचा आहे आणि हा जो आहे मोती याच्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि इथे 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतलेले आहे आणि आता आपण या मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून या 2 मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि परत आपण 2 पिवळे मोती घेणार आहोत. 2 पिवळे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढायचा आहे, पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत हा जो पुढचा मोती आहे त्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि परत आता 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे हा आणि हा या 2 मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. याच्यातून काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि इथे आपण 2 पिवळे मोती घेणार आहोत. 2 पिवळे मोती घेतलेले आहेत आणि या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आणि हा जो मोती आहे या मोत्यातून आपण दोरा परत एकदा काढून घेऊ. आणि इथे आपण 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतलेले आहेत आणि आता परत या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर 1 आणि 2 या दोन्ही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या दोन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर 2 पिवळे मोती घेतले आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि हा जो समोरचा मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. अशा रीतीने हे जे डिझाईन आहे आपलं, हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे. आता याच्यानंतर जे आहे, आता जसं हे तयार केलेलं आहे एक आणि त्याला लागून आता जर तयार करायचं आहे तर ते आपण आता कसे तयार करायचं ते पाहू. तर या मोत्यातून दोरा इकडे काढून घेतला आहे, पिवळ्या मोत्यातून. आणि आता आपण 2 हिरवे मोती घेणार आहोत. 2 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून 2 पांढऱ्या मोत्यातून, सॉरी पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. याही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. याच्यातून काढला, याच्यातूनही काढला. त्यानंतर याही मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर परत 2 हिरवे मोती घेणार आहोत. 2 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढला आणि या पुढच्याही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर इथूनही झाला, या मोत्यातून दोरा काढला. आता हा हिरवा मोती आहे, त्या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढायचा आहे. आणि इथे 3 हिरवे मोती घ्यायचे. 3 हिरवे मोती घेतले आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि परत 2 हिरवे मोती घ्यायचे. 2 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे.
आणि हा जो मोती आहे तिसरा जो वरचा जो आहे त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे 3 हिरवे मोती घ्यायचे आहे. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा आहे, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि पुढचे जे 2 मोती आहेत त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. तर याच प्रकारे आता आपल्याला हे डिझाईन जसं आहे तसंच हे डिझाईन करण्यासाठी आता 1 2 3 4 5 6 हे 2 झालेले आहे, अजून 4 करा. मग त्यानंतर परत एक जो राहील तो पिवळा रंग राहील, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आता यासारखंच हे सुद्धा केलेलं आहे आणि ह्याला जोडून आहेच ते. आता आपल्याला परत जसं 1 2 3 आता तिसरा करायचा आहे, तर परत आपल्याला पिवळा रंग घ्यायचा आहे. इथे पिवळ्या रंगाचे मणी घ्यायचे आणि ज्या पद्धतीत हे तयार केलं त्याच पद्धतीत आपल्याला हे सुद्धा पुढचं डिझाईन जे आहे ते करायचं आहे. तर आपण 2 पिवळे मोती घेणार आणि ह्या मोत्यातून दोरा काढला आणि पुढच्याही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून आणि या मोत्यातून असा. तर आता जसं हे डिझाईन केलेलं आहे तसंच हे जे आहे तेही करायचं आहे पूर्ण. तर त्याचे आपल्याला 1 2 3 4 5 6 असे जे आहे ते 6 पूर्ण करायचे आहे. ते पूर्ण करा, त्यानंतर पुढचं जे आहे ते मी सांगेन. अशा रीतीने आपले 1 2 3 3 चौकोन तयार झालेले आहे. तर आपला दोरा इथून आपण काढला होता, आता हा दोरा या तिसऱ्या मण्यात 1 2 3 तिसऱ्या मण्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. आणि आता इथे थोडंसं आपलं जे काम राहील ते थोडंसं चेंज झालेलं राहील, कारण एकदा पिवळा मणी, हिरवा मणी आणि पिवळा असं घेत घेत आपण स्टेप बाय स्टेप जायचं, तर ते सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता 2 हिरवे मणी घेत, कारण आता कसं आहे आपल्याला इथे हिरवा चौकोन पाहिजे, मध्ये पिवळा पाहिजे, इथे शेवटी हिरवा पाहिजे. तर आपल्याला आता एक एक ह्या लाईन्स कंप्लीट करत चालायचे आहे. तर हे 2 मोती घेतले, या 2 मोत्यातून, या पिवळ्या मोत्यातून आपण पहिले दोरा काढला, या आणि या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या मोत्यातून, या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या पुढच्या पिवळ्या मोत्यातून, आणि परत दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, नंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या खालचे जो आहे इथल्या या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर आपण परत या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि इथे एक पिवळा मोती, पहिले एक पिवळा मोती आणि मग एक हिरवा मोती, असे दोन मोती घेतलेले आहे. आणि या मोत्यातून, या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या हिरव्या मोत्यातून सुद्धा दोरा काढायचा. आणि आता प्रत्येक वेळा आता दोरा समोर या दोन मोत्यातून काढायचा, दोन पिवळे मोती घ्यायचे, असं करत करत इथपर्यंत या तुम्ही. म्हणजे इथे कसं होईल, परत इथे एक पिवळा मोती एक हिरवा मोती असं होईल. तर हे दोन तुम्ही पूर्ण करून घ्या. आता इथपर्यंत आलो आपण, तर एक हिरवा मोती आणि एक पिवळा मोती घेणार आहोत आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि या दुसऱ्या मोत्यातून, दोन्ही मोत्यातून दोरा काढायचा आहे. तसेच आता दोन हिरवे मोती घ्या, परत इथून जाऊन एवढं पूर्ण करा, मग त्याच्या पुढचं जे आहे ती स्टेप आपण पाहू. त्यानंतर आता इथून दोरा काढून घेतलेला आहे, तर आपण या मोत्यातून दोरा वरती काढून घेऊ. या मोत्यातून दोरा वरती काढलेला आहे. यानंतर आता इथे तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा इकडे काढून घ्यायचा आहे आणि या मोत्यातून आणि या मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. आणि आता प्रत्येक वेळा इथे कसं आहे, आता परत दोन हिरवे मोती घेणार, इथून इथे जाणार, दोन हिरवे मोती घेणार, मग इथे गेलो, इथे आलो, इथून ओवून घेतल्या, दोन पिवळे मोती घेणार, असं करत करत आता आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. तर तुम्ही इथपर्यंत या, त्यानंतर मग मी पुढचं काय करायचं आहे ते पाहू.
आता आपण दोरा या मोत्यातून काढला आहे, तर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि इथे 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा वरती काढायचा. इथून या मोत्यातून दोरा काढला पहिले, या मोत्यातून काढला, याही मोत्यातून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढायचा. हे दोन्ही मोत्यातून दोरा काढला आणि आता इथे परत 2 मोती घेणार, इथून घेऊन इथे पुढे 2 मोती, मग एक पिवळा मोती, हिरवा मोती, असं करत करत आता जे आहे ते हे 2 लाईन्स पूर्ण केलेले आहे. त्याच्याच प्रमाणे अजून 4 लाईन्स असे पूर्ण करायचे आहे. तर तुम्ही 4 लाईन्स पूर्ण करा, त्यानंतर पुढची स्टेप काय आहे ती पाहू. अशा रीतीने आपण हे तिन्ही चौकोन, जसं हिरवा, पिवळा, हिरवा, आता आपल्याला इथे पुढे पिवळा, हिरवा, पिवळा असे 3 करायचे आहे. तर आता आपण दोरा इथून काढला होता, हा इथून काढायचा आहे दोरा, इथून आल्यावर इथून काढला, इथूनही काढू दोरा, त्यानंतर इथे ज्या पद्धतीने पहिले 2 लाईन्स हे सांगितले होते त्याच पद्धतीत हे करायचं आहे. तर इथे आता 2 पिवळे मोती घ्यायचे आपल्याला, 2 पिवळे मोती घेतले, इथून दोरा काढला आणि इथूनही दोरा काढला. आणि ज्या पद्धतीत आता हे आपण केलेले आहे, परत काय करू आपण की दोरा असा पुढे घेऊन जायचा याच्यातून आणि परत आता दोरा इथून काढला, परत 2 मोती घेणार, त्यानंतर परत पुढे घेऊन जाणार, मग एक हिरवा मोती, एक पिवळा मोती, असं करत करत आता आपल्याला हे जे आहे हे जसं केलं होतं, हे 2 लाईन्स तुम्हाला सांगितले होते, प्रत्येक गोष्ट सांगितलेलीच आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही आता हे जे आहेत राहिलेले जे 3 चौकोन आहे, 1 2 3, ते पूर्ण करा, म्हणजे आपली कलाकृती पूर्ण होईल.
आता या मोत्यातून दोरा काढून घेतला आणि इथे 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि या 2 मोत्यातून आता या 2 मोत्यातून दोरा काढला आहे. परत 2 पिवळे मोती घेऊ, इथून पुढे जाऊ 2 पिवळे मोती घेऊ, परत इथे जाऊ 2 हिरवे मोती घेऊ. असं करत करत आता तुम्ही शेवटी या. आता इथे शेवटी आलो, इथून आपण या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हा जो मोती आहे पिवळा त्याच्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता इथे 3 पिवळे मोती घेणार आहोत. 3 पिवळे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. राहिलेला दोरा ओवून घेऊ आपण आतमध्ये. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झाली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.